नमस्कार. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे चार राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा एन एम एम एस रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या शालेय क्षमता चाचणी सॅट या परीक्षेची अंतरिम संभाव्य उत्तरसूची आज दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याची संभाव्य उत्तरे आपण पाहूया. प्रश्न क्रमांक एक दोन दोन तीन तीन चार चार एक पाच तीन सहा चार सात दोन आठ एक नऊ दोन दहा चार अकरा एक बारा दोन तेरा चार चौदा दोन पंधरा तीन सोळा चार सतरा तीन अठरा दोन एकोणीस एक वीस तीन एकवीस एक बावीस चार तेवीस दोन चोवीस चार पंचवीस एक सव्वीस तीन सत्तावीस एक अठ्ठावीस तीन एकोणतीस दोन तीस चार एकतीस एक बत्तीस तीन तेहतीस दोन चौतीस चार पस्तीस दोन छत्तीस तीन सदतीस चार अडतीस एक एकोणचाळीस चार चाळीस दोन एक्केचाळीस एक बेचाळीस दोन त्रेचाळीस चार चव्वेचाळीस एक पंचेचाळीस तीन शेहेचाळीस चार सत्तेचाळीस दोन अठ्ठेचाळीस एक एकोणपन्नास तीन पन्नास दोन एकावन्न एक बावन्न तीन त्रेपन्न दोन चोपन्न चार पंचावन्न तीन छप्पन्न एक सत्तावन्न तीन अठ्ठावन्न एक एकोणसाठ तीन साठ चार एकसष्ट तीन बासष्ट दोन त्रेसष्ट तीन चौसष्ट तीन पासष्ट दोन सहासष्ट तीन सदुसष्ट दोन अडुसष्ट तीन एकोणसत्तर चार सत्तर एक एकाहत्तर दोन बहात्तर तीन त्र्याहत्तर चार चौऱ्याहत्तर तीन पंच्याहत्तर एक शहात्तर चार सत्याहत्तर दोन अठ्ठ्याहत्तर तीन एकोणऐंशी एक ऐंशी दोन एक्क्याऐंशी चार ब्याऐंशी तीन त्र्याऐंशी तीन चौऱ्याऐंशी चार पंच्याऐंशी दोन शहाऐंशी दोन सत्याऐंशी तीन अठ्ठ्याऐंशी चार एकोणनव्वद एक नव्वद एक. धन्यवाद.